हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आणि आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे. तुम्हाला सर्वांना माहीत आहे जम्मूला निघालो होतो फौजींसोबत. आणि आता ट्रेनमधला आजचा तिसरा दिवस होता आणि सकाळ सकाळची वेळ होती आणि पूर्ण बाहेर धुकं होतं, कारण इकडं पंजाब साईडला वगैरे जास्त असं धुकं साठलेलं असतं. आणि सकाळ सकाळची वेळ होती तर खूप असं धुकं होतं. आणि आता आम्ही सकाळ सकाळी पंजाबमध्ये पोचलो होतो आणि थोड्याच वेळात पठाणकोट स्टेशन येणार होतं. आणि पठाणकोट स्टेशन आल्यानंतर त्याच्यानंतर आमचं जम्मू स्टेशन येईल. आणि थोडंसं शूट घ्यायचं म्हटलं तर बाहेर पूर्ण तशी धुकं वगैरे होतं. चला मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. छान अशी सु सकाळ सकाळ आहे. चला मग बरा बघा आजचं रुटीन काय काय आहे आमचं. आणि त्याच्यानंतर आता पठाणकोट स्टेशन आलं होतं. आणि पठाणकोट स्टेशन आमचं म्हणजे जास्त आठवणीतलं असं आहे स्टेशन, कारण पहिले फौजी हिमाचलला पोस्टिंग होते तेव्हा आम्हाला इथं पठाणकोटलाच उतरावं लागतं. तर खूप छान वाटतं असं जुन्या आठवणी जाग्या झाल्या की असं थोडंसं फील छान होतं. आणि फौजी म्हणतो ते चला आपण इथं आता उतरूया. तर मी म्हटलं इथं उतरून करणार तरी काय, आता आपल्या इथं कोण जास्त ओळखीचे पण नाहीत, तर परत आपल्याला आणि जम्मूला गेलंच पाहिजे. पण हिमाचलला प फौजींचं पोस्टिंग होतं तेव्हा आम्हाला इथं उतरून जावं लागत होतं. खूप छान आहे इथला एरिया आणि हिमाचल पण खूप छान आहे, तिथं थंड वातावरण असतं कायम. आणि इथं बघा आता कृणाल शांत बसला होता एका साईडला, कारण त्याला झोपेतनं उठवलं होतं. आणि पठाणकोट स्टेशन सकाळी सात वाजता आलं होतं आणि त्याच्यानंतर आमच्या स्टेशन जम्मू स्टेशन येणार होतं, पण यावेळेस ट्रेन थोडी लेट झाली होती. आणि आता इथं आम्ही कृणालला उठवून बसवलं होतं की चला आता आपल्याला निघायचं आहे, उतरायचं पण होतं आम्हाला. आणि आता इथं विंडोमधून माझं फौजींचं बघायचं चाललं होतं कोणकोणती स्टेशन वगैरे आली आहेत, कारण थोड्याच वेळात आम्हाला उतरायचं पण होतं. तर आता इथं दोघांचं चाललं होतं, आता थोड्या वेळात आमचं जम्मू स्टेशन पण येईल. आणि आता ही बघा इथं रिफायनरी आहे इंडियन ऑइलची. आणि इथं सगळं रिफाईंड सॉल्ट म्हणजे शुद्ध केलं जातं आणि त्याच्यानंतर ट्रेनमधून ट्रान्सफर करून जिकडं हवं आहे तिकडं पाठवलं जातं.
तर इथं ही खूप मोठी अशी कंपनी म्हणा आहे. तर आता इथं बघा, ट्रेन वगैरे लागल्या होत्या आणि इथं भरपूर असे ट्रक वगैरे पण होते. पुढे जाऊन मी दाखवीन तुम्हाला. तर चला मग, करा ब्लॉग कंटिन्यू. आणि त्याच्यानंतर आमचं आता थोड्याच वेळात उतरायची वेळ होती, कारण आता आमचं जम्मू स्टेशन येणारच होतं. तर म्हटलं चला पटपट आवरून घेऊया. आता हे फौजी इथं कुणाला शूज वगैरे पण घालून घेत होते आणि मुलं पण खूप एक्सायटिंग होती उतरण्यासाठी, कारण दोन तीन दिवस ते पण ट्रेनमध्ये अडकून होते ना. आणि ट्रेनमध्ये कसं जास्त जागा नसते इकडं तिकडे खेळण्यासाठी, तर ते पण बोर होऊन गेले होते. तर मुलांना खूप आतुरता लागली होती की कधी आपलं स्टेशन येते आणि कधी आपण उतरतोय. आणि कुणाल तरी सकाळपासून म्हणत होता, मम्मा कधी उतरायचं, कधी उतरायचं. मी म्हटलं हां, थोड्याच वेळात आपण उतरूया, आता आपलं स्टेशन येणार आहे. आणि इथं बघा, फौजींनी बॅगा वगैरे काढून घेतल्या होत्या, कारण सगळ्या बॅगा आमच्या सीटखाली वगैरे ठेवल्या होत्या आणि उतरताना जास्त प्रॉब्लेम येऊ नये म्हणून फौजींनी सगळ्या बॅगा वगैरे आधीच बाहेर काढून ठेवल्या होत्या. आणि इथं आता मी बघत होते आमच्या काही गोष्टी राहिल्या तर नाही ना, कारण आपल्याबरोबर मुलं वगैरे आहेत, तर मुलं कसं इकडं तिकडं बसतात, काय काय गोष्टी ठेवतात इकडं तिकडं आणि जाताना मग आपण विसरूनच जातो. तर उतरताना एकदा सगळ्या गोष्टी आपल्या चेक कराव्या की सीट खाली वगैरे आपलं काही आहे की नाही, हे सगळं चेक करूनच आपण उतरलं पाहिजे. आणि हे बघा, आता जम्मू स्टेशनवरती आम्ही उतरलो होतो. आणि जसं आम्ही ट्रेनमधून बाहेर आलो तर बाहेर खूपच थंडी होती आणि ट्रेनमध्ये कसं ए सी वगैरे असल्यामुळे जास्त आम्हाला जाणवलं नाही, पण बाहेर आल्यानंतर खूपच थंडी वाजली. आणि बघा, बाहेर वातावरण पण खूप असं ढगाळ होतं आणि ऊन पण पडलं नव्हतं, त्यामुळे खूपच थंडी वाजत होती. आणि स्टेशनवर पण खूपच अशी गर्दी होती. आणि आता आम्हाला टॅक्सीकडे जायचं होतं आणि फौजीने जेव्हा ट्रेनमध्ये आम्ही बसलो तेव्हाच टॅक्सी वगैरे बुक केली होती. तर आता इथं थोड्याच वेळात आमची टॅक्सी पण येईल. आणि आता इथं कुणाल पळत होता फौजींसोबत की मला पप्पांसोबत वगैरे जायचं आहे. मी म्हटलं थांब, तू माझा हात वगैरे पकड, नंतर आपण जाऊया. आणि आता इथं आमच्या गाडी सॉरी बॅगचं जी चाक आहे ना ते थोडंसं खराब झालं होतं, तर फौजींना ते लावायचं होतं, पण आम्हाला एवढा टाईम पण नव्हता. आणि हे इथं आहेत चाक वगैरे दुरुस्त करणारे, ते बोलत होते की चला मी पटपट लावून देतो, पण फौजी बोलले नको आता बाहेर थंडी पण आहे खूप, तर आम्हाला पटपट घरी जाऊन दे आणि परत कधीतरी फौजी एखाद्या दुकानात वगैरे जाऊन बॅग ठीक करून घेतील, पण आत्ता ते आमच्यासाठी पॉसिबल नव्हतं. आम्हाला लवकरात लवकर घरी पण जायचं होतं, कारण बाहेर असं खूप कंटाळा पण आला होता आणि घरामध्ये गेलं तर कसं थोडं रिलॅक्स फील होतं. आणि आता इथं आमची टॅक्सी वगैरे आली होती. चला मग आता पटपट सामान वगैरे सगळं बॅ टॅक्सीमध्ये ठेवूया आणि त्याच्यानंतर परत आमचा प्रवास सुरू. आणि आता इथून पण आम्हाला एक दोन तासाचा प्रवास होता, कारण जम्मू स्टेशनपासून आमचे रूम वगैरे एक दोन तास लागतात आरामात, आणि जर ट्रॅफिक वगैरे असलं तर आणि अर्धा तास असा लागतो. तर आता इथं आमचं सामान ठेवायचं, ॲडजस्ट कसं कुठं करायचं ते चालू होतं. चला मग बघूया आम्ही सामान वगैरे कसं ठेवलं आणि त्याच्यानंतरचा प्रवास हा तुम्ही नक्की बघा. आणि आता इथं आमचं सामान वगैरे सगळं व्यवस्थित ठेवलं आणि चला मग आता परत आपण निघूया. आणि हा प्रवास ना आम्हाला एवढा म्हणजे हे वाटतं, अवघड वाटतो. गावाला जायचं तर खुश असतो, पण गावाकडनं येताना ना खूपच अवघड वाटतं. असं तर मन उदास असतं आणि प्रवास पण लवकर संपत नाही. तर बघा आता परत आम्हाला इथून टॅक्सीमध्ये बसून आणि परत एक दोन तास बसलं पाहिजे. तर चला मग आपण जाऊया. आणि ही बघा जम्मू सिटी आहे, तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या द्वारे दाखवतो कशी आहे जम्मू सिटी. आणि आता इथं सकाळची वेळ होती त्यामुळे जास्त असं काही ट्रॅफिक वगैरे नव्हतं आणि आम्ही लवकरच घरी पोहोचलो होतो. तर छान असं बघा दिवारवरती पेंटिंग वगैरे केलं होतं. आणि ही जम्मू सिटी वगैरे आहे ना ती अशी म्हणजे आपल्या पुण्या मुंबईसारखी एवढी अशी गजबजलेली नसती, थोडं कमी ट्रॅफिक असतं. तर चला मग करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघा जम्मू सिटी कशी आहे ती. चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि आमचा प्रवास वगैरे ते कसं वाटलं ते पण सांगा कमेंटमध्ये. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Okay bye, जय महाराष्ट्र. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचं धन्यवाद, आभार.